गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवलाय. रुग्णाचा 5.30 तास रक्तस्राव सुरू होता तरी सुद्धा मंगेशकर रुग्णालयाकडून कोणतेही उपचार केले गेले नाहीत असं चौकशीत समोर आलंय. रुग्णालयानं ऑपरेशन आधी 10 लाखांची मागणी केली आहे आणि गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणातील 3 चौकशी समित्यांना अहवाल समोर आल्यावर कारवाई करणार असल्याची माहिती सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी दिली आहे.
9:01 पेशंटची एंट्री हॉस्पिटलमध्ये दिसतीये. 2:30 वाजता पेशंट हॉस्पिटलमधून बाहेर पडलाय. तब्बल 5.30 तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की हा रक्तस्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्याजवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा. यामध्ये 5.5 तासामध्ये हॉस्पिटलने कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत, सहकार्य केले नाही.